रुपेरी पडद्यावर आपल्या अभिनय कौशल्यानं सर्वांची मनं जिंकणारा अभिनेता म्हणजे Vicky Kaushal आणि नॅशनल क्रश RashmikaMandana यांचे Chhava हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटात Vicky Kaushal छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारणार आहे, तर अभिनेत्री RashmikaMandana महाराणी येसुबाईंच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. सिनेमातील रश्मिकाच्या पात्राचं शूटिंग पूर्ण झालं आहे. यावर रश्मिकाने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत दिग्दर्शक, क्रू मेंबर्स यांचे आभार मानले, तसेच विकी कौशलचं कौतुक केलं. रश्मिकानं पोस्टमध्ये लिहिलं, लक्ष्मण सर, मला आश्चर्य वाटतं की एक माणूस किमान पंधराशे काम करणाऱ्या लोकांचा एवढा मोठा सेट एवढे शांत आणि संयमाने कसा हाताळू शकतो. सर, तुम्ही मला येसुबाईंच्या रूपात पाहिलं याचा कोणीही विचारही केला नसेल. फक्त मीच नाही आणि संपूर्ण देशाला आश्चर्य वाटेल. तुमच्या दिग्दर्शनाखाली माझा संपूर्ण परफॉर्मन्स संपूर्ण जगानं पाहावा यासाठी मी उत्सुक आहे. सिनेमाच्या सेटवर माझ्या आईनं मला पहिल्यांदाच एक पात्र साकारताना पाहिलं आणि ती रडली. त्यामुळे हा सिनेमा माझ्यासाठी खूप खास आहे. त्यामुळे तुमचे मनापासून आभार. विकीचा महाराज असा उल्लेख करत रश्मिकानं लिहिलं, तुझ्यासोबत काम करताना खूप आनंद झाला. तू चांगला आणि दयाळू व्यक्ती आहेस. आईने मला तुला शुभेच्छा देण्यासाठी सांगितले आहे. तर रश्मिकाची पोस्ट आपल्या इन्स्टा स्टोरीवर विकीने शेअर केली. कॅप्शनमध्ये त्यानं लिहिलं, संपूर्ण सेट तुझी एनर्जी मिस करतोय. वाईट दिवसामध्ये तू केलेलं स्मित हास्य कधीच विसरणार नाही. तू प्रेरणा आहेस. येसुबाईंची भूमिका साकारल्याबद्दल धन्यवाद. अशा शब्दात विकीनं रश्मिकाचं कौतुक केलं. सध्या शूट सुरू असलेला विकीचा Chhava पुढल्या वर्षी प्रदर्शित करण्याची योजना आहे. Chhava चित्रपटाच्या निमित्ताने जरा हटके जरा बचकेनंतर विकी आणि लक्ष्मण पुन्हा एकत्र आले आहेत. छत्रपती संभाजीराजांची व्यक्तिरेखा साकारण्यासाठी त्याने दाढीही वाढवली असून विविध प्रकारचे प्रशिक्षणही घेतले आहे. छावाचे दिग्दर्शन मराठमोळा दिग्दर्शक LaxmanUtekar करत आहेत. लक्ष्मण उतेकरचा हा पहिलाच ऐतिहासिक चित्रपट आहे. लक्ष्मण यांच्याकडे विषय उत्तमपणे सादर करण्याची हातोटी असल्याने हा सिनेमा ब्लॉकबस्टर ठरणार असल्याचा अंदाज चाहते लावत आहेत.